शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट रक्कम जमा होणार. होय, माननीय पंतप्रधान एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तामिळनाडूतील कोईमतूर येथे पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जारी करतील. म्हणजे या ठिकाणी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वर्ग करण्यात येणार आहे. तर याचा जो टाईम आहे तो एक वाजल्यापासून दुपारी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रत्येकी दोन हजार रुपये या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. आता हे पैसे तुमच्या खात्यात येणार आहे किंवा नाही याची स्थिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी शेतकरी कॉर्नरवरती तुमची स्थिती जाणून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, लाभार्थी यादीसुद्धा या ठिकाणी पाहायचं आहे, यादीमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही. आता त्याच्यानंतर एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पंतप्रधान एकोणीस नोव्हेंबर रोजी आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूचा दौरा करणार आहेत. तर पंतप्रधान कोईमतूर येथे दक्षिण भारत नैसर्गिक शेती शिखर परिषदेचे करणार उद्घाटन. पंतप्रधान नऊ कोटी शेतकऱ्यांसाठी अठरा हजार कोटी रुपयाचा एकवीसवा हप्ता पीएम किसान योजनेचा जारी करणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, पंतप्रधान एकोणीस नोव्हेंबर रोजी आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूचा दौरा करणार आहेत. तर त्यानंतर पंतप्रधान तामिळनाडूतील कोईमतूरला जातील, जिथे ते दुपारी दीड वाजता दक्षिण भारत नैसर्गिक शेती शिखर परिषदेचे उद्घाटन करतील आणि कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान देशभरातील नऊ कोटी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी अठरा हजार कोटी रुपयापेक्षा जास्त रकमेच्या पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जारी करतील. पंतप्रधान या प्रसंगी उपस्थितांना संबोधित देखील करतील असं या ठिकाणी परिपत्रकामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.